शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळचे वाजलेले आहेत पहाटेचे 5:30 आणि मी 5:30 वाजताच उठलेली आहे. तर मी हा किचन वगैरे सगळं रात्री स्वच्छ करून ठेवलेलं होतं आणि जर आपण रात्री किचन स्वच्छ करून ठेवलं तर सकाळी आपल्याला उठल्यावर एकदम फ्रेश असं किचनमध्ये आल्यावर एकदम प्रसन्न असं वाटतं. आणि आता माझी साफसफाई वगैरे झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत, तोपर्यंत माझी देवपूजा वगैरे झाली होती. आणि सकाळ सकाळ सूर्याची किरणे अशा पद्धतीने खिडकीतून आतमध्ये येतात. या ठिकाणी आमची पूजा रूम आहे. तर सकाळ सकाळ सूर्याची किरणे अशी मंदिरावर घरामध्ये जर आली तर खूप असं प्रसन्न वाटतं. आणि सकाळीच माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि खूप छान आणि खूप प्रसन्न असं वाटतं सकाळ सकाळ सगळं आवरल्यावर. कारण मग आपल्याला जे काम करायचे असते आपले, तर त्यासाठीही आपल्याला भरपूर असा वेळ मिळतो. आणि सकाळी जर लवकर काम उरकलं नाही तर मग कामाला खूप उशीर होतो आणि दिवसभर मग घरातलीच कामं चालतात आणि कुठल्याही कामाला आपल्याला वेळ भेटत नाही. तर अशा पद्धतीने छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे. तर आता मी चहा ठेवणार आहे आणि हे जे यांच्या आंघोळी झालेल्या नाहीत अजून त्यांच्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही खाली पण सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, सगळी खाली साफसफाई पण झालेली आहे. आणि इकडे हॉलमध्ये सुद्धा स्वामींचा फोटो आहे. तर सकाळ सकाळ तिथे सुद्धा एकदम प्रसन्न असं वाटतं. मी या ठिकाणी सुद्धा देवपूजा करून घेतलेली आहे. स्वामींच्या फोटोसमोर मस्त असा दिवा, धूप, अगरबत्ती लावलेली आहे आणि सकाळचं वातावरण एकदम फ्रेश असतं. तर टीव्हीवर सुद्धा सकाळी सकाळी स्वामींचीच गाणी किंवा आरती वगैरे मी भक्तिगीत रोज लावत असते सकाळीच. तर अशा पद्धतीने माझी दिवसाची रोज सुरुवात होत असते. आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर आता मिस्टरांना या ठिकाणी मी थोडेसे ड्रायफ्रूट देत आहे, थोडे थोडेसे होते. हे दिवाळीच्या वेळेस गिफ्ट भेटलेलं होतं, त्यामध्ये भरपूर सारे असे भरून आलेले होते, पण आता हे संपत आलेलं आहे, तर त्यातलं थोडंसं राहिलेलं आहे, तर त्यांना थोडंसं नाश्त्यासाठी देणार आहे आणि थोडासा दिवाळीचा फराळ.
कोरा चहा ठेवते.
तर या ठिकाणी लाडू, चिवडा, अनारसे आणि करंजी आणि थोडेसे ड्रायफ्रूट दिलेले आहेत आणि त्यांना ते देऊन मी आता आलेली आहे किचनमध्ये. आणि रात्रीचीच भांडी आहेत घासून ठेवली होती, ते आता भांडे लावून घेते. आणि आता या ठिकाणी चहा ठेवणार आहे. तर हे दूध तापवलेलं आहे मांजरींसाठी.
तर आम्ही दुधाचा चहा घेत नाहीत, कारण दुधाचा चहा घेतल्यावर थोडंसं पित्त झाल्यासारखं होतं, त्यामुळे या ठिकाणी कोरा चहा ठेवलेला आहे. आणि आता चहा घेणं आहे आणि मग तुमच्याशी बाकीचं सर्व शेअर करणार आहे.
हा, आणते थांबा.
आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे. दिवसभराचं काय काय रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघू शकता या ठिकाणी मी 5:30 वाजता उठलेली आहे पहाटे, तर आता जवळजवळ 7:30 7:45 वाजत आले आहेत. आत्तापर्यंत मी उभीच होते, सर्व काम करत होते आणि आता निवांत खाली बसून चहा पित आहे. आणि चहा पिऊन झाला, माझा उपवास होता, बाकीच्यासाठी स्वयंपाक केलेला आहे, भाजी भाकरी केलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ही मटकीची डाळ आहे, ते मटकीच्या डाळीचं पिठलं बनवलेलं आहे. या ठिकाणी डाळ 5 ते 10 मिनटं छान अशी भिजत ठेवायची आणि मग नंतर त्या थोडीशी मिक्सरला जाडसर अशी वाटून घ्यायची आणि हिरवी मिरची लसूण वाटून घ्यायचं आणि तेलाला फोडणी देऊन तेलामध्ये जिरे मोहरी टाकून ते सगळं.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता दुपारचे वाजलेले आहे 12:30 आणि घरातलं सगळं काम आवरलेलं आहे आणि आज आहे माझा उपवास. तर तुम्हाला मी आज केळीचा ज्यूस दाखवणार आहे. तर मला उपवासासाठी खिचडी चालत नाही, तर मी केळीचा ज्यूस करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे. तर जर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर या ठिकाणी मी केळीचा ज्यूस बनवण्यासाठी थोडेसे मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, बदाम आणि त्याचे असे छान असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि जाडसर मिक्सरला फिरवून घेणार आहे. जास्त बारीक पेस्ट बनवायची नाही आपल्याला. त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, मनुके असं जाडसर मी बारीक केलेलं आहे. आणि आता केळीचा ज्यूस बनवत आहे. तर उपवास असला तर मी खिचडी खात नाही, कारण डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की थोडंसं आम्ही माझा घसा वगैरे दुखत होता, तर त्यावेळेस थोडं त्यामध्ये थायरॉईडचं सांगितलं होतं. तर त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलेलं की तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊ नका. तर मी आता ती साबुदाणा खिचडी खात नाही, तर मला थोडासा चांगला फरक पडलेला आहे. आणि आता एक केळी मी त्यामध्ये मिक्सरमध्ये छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत आणि थोडीशी साखर पण टाकलेली आहे. आणि आता मस्त असा ज्यूस बनवते. तर ज्यांना कुणाला खिचडी वगैरे असं ह्या काही आवडत नसेल तर त्यांनी नक्कीच असा ज्यूस करून खूप छान लागतो. तर थोडंसं दूध टाकणार आहे, जास्त दूध आपल्याला टाकायची गरज नाही, कारण थोडीशी साई टाकलेली आहे वरची आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे. तर तुम्ही नंतर हवं तर तुम्हाला नंतर ग्लासमध्ये ओतून घेऊ शकता, कारण मिक्सरच्या भांड्यातून दूध बाहेर येऊ शकतं. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लावलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिट छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप छान असा ज्यूस तयार झालेला आहे आपला केळीचा.
तर आता हा एक ग्लास जर ज्यूस घेतला तर संध्याकाळपर्यंत आपल्याला कसलीच भूक लागत नाही. आणि त्यामध्ये थोडेसे केळीचे तुकडे पण मी ते तसेच ठेवलेले आहेत शिल्लक खाली राहिलेले, कारण ते जर परत एकदा फिरवलेले असते तर आता परत छान असे बारीक झाले असते. पण थोडेसे ते थोडे छान लागतात केळीचे तुकडे जर तसे राहिले तर त्यामध्ये. आणि आता हे जे आपण बारीक केलेलं होतं मिक्सरला ड्रायफ्रूट, तर ते मी या ठिकाणी टाकून घेत आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याची एकदम पावडरही बनवू शकता, पण पावडर न बनवता मी असंच टाकते, कारण थोडंसं ते खाताना पण छान लागतं दाताखाली. आणि खूप पौष्टिक असा केळीचा ज्यूस आपला तयार आहे. आणि खूप पौष्टिक पण आहे हा ज्यूस. तर अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि चला तुम्ही पण या ज्यूस घ्यायला, छान असा आपला ज्यूस तयार आहे या ठिकाणी. आणि आता मी थोडा ज्यूस घेते आणि नंतर तुम्हाला बाकीचं काय असेल ते शेअर करते.
आता संध्याकाळचे 5 वाजले, मी लागले स्वयंपाकाला. स्वयंपाक करून घेते, थोडंसं स्वयंपाकाची तयारी करते आणि नंतर खाली तुळशीच्या लग्नाची तयारी करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. तर थोडीशी चार्जिंग कमी आहे मोबाईलला, चार्जिंग लावून घेते अगोदर आणि पुन्हा तुम्हाला दाखवते सगळी तयारी काय काय केली ती.
तर या ठिकाणी मी खाली आलेली आहे आणि छान अशी पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे खाली अंगणामध्ये आणि स्वच्छ झाडून वगैरे नंतर पाणी मारले. आता छानशी रांगोळी काढून घेते. तर 5:30-6 वाजत आले होते. आता थोड्याच वेळाने दिवसही मावळेल, नंतर अंधार पडतो, म्हणून म्हटलं चला थोडीशी पटपट रांगोळी काढून घेऊ. आणि अर्धवटच स्वयंपाक झालेला आहे, थोडासा स्वयंपाक बाकी आहे. तर म्हटलं नंतर आपण अगोदर तुळशीच्या लग्नाचं आवरून घेऊ आणि नंतर मग राहिलेला स्वयंपाक करता येईल. तर म्हणून मी आता या ठिकाणी अशा पद्धतीने छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम झटपट आणि एकदम साधी सोपी अशी रांगोळी काढलेली आहे. आणि कंप्लीट आता 6 वाजत आलेले आहेत. आता मी या ठिकाणी पूजा वगैरे, तर तुळशीचं लग्न आहे तर ते बघू शकता तुम्ही, शेजारच्या छोट्या छोट्या मुली येऊन बसलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मस्त असे पंत्या वगैरे लावलेले आहेत आणि या ठिकाणी तुळस ठेवलेली आहे आणि या ठिकाणी इकडं श्रीकृष्ण ठेवलेला आहे, पाठीमागं कळस आहे आणि ओटीचं सामान ठेवलेलं आहे सगळं आणि छान असं फुलांनी सजवलेलं आहे. तर भरपूर लाईट आहे या साईडला, इकडून एक बल्ब लावलेला आहे, तिकडून एक लाईट आहे, तरी पण खूप अंधार अंधार वाटतो. पण कॅमेऱ्यामध्ये अंधार दिसत आहे. पण आम्ही ज्यावेळेस पूजा वगैरे करत होतो तुळशीचं लग्न लावताना त्यावेळेस अजिबात अंधार वाटत नव्हता आम्हाला. पण असं मी कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूट करताना तुम्ही बघू शकता खूप असा अंधार होता आणि भरपूर साऱ्या बायकाही आलेल्या होत्या
गाडी काढत जाऊया घरात.
चल लवकर चल.
तुळशीचं लग्न लावण्यासाठी.
इथं आपल्या घरातलं आमच्यातलं तुळशीचं लग्न मांडलंय खाली त्या बोळीत.
अरे आम्ही तसंच बरोबर आहे, फक्त घाल की टोपी.
हा, खाली थांब.
तर या ठिकाणी तुळशीचं लग्न लावून मी पुन्हा वरती आले होते आणि 8 साडेआठ वाजले होते, तर बाकीचा स्वयंपाक करून घेतला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सांबर भात बनवलेला आहे आणि छान अशी गवारीची भाजी बनवलेली आहे, चपात्या आहेत आणि हा पूर्ण दिवाळीचा फराळ आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून.